येवले विद्यालयाच्या चिमुकल्यांनी देशाचे रक्षण करणाऱ्या जवानांना पाठवल्या राख्या. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव येथील मातोश्री स्वर्गीय लक्ष्मीबाई येवले विद्यालयाच्या चिमुकल्यांनी देशाचे रक्षण करणाऱ्या सीमेवरील जवानांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पोस्टाद्वारे राख्या पाठवल्या आहे. देशाचे रक्षण करण्यासाठी जवानांना आपल्या कुटुंबापासून दूर राहून प्रत्येक सण साजरे करावे लागतात. याच बाबीला हेरून येवले विद्यालयाच्या चिमुकल्यांनी सीमेवर तैनात असणाऱ्या जवानांना राख्या पाठवण्याचा संकल्प केला आणि आज त्यांनी आपल्या लाडक्या भावांसाठी सीमेवर राख्या पाठवल्या. यावेळी विद्यालयातील शिक्षक यांच्याकडे देण्यात आल्या राख्या सुपूर्द करून पोस्टाने पाठवण्यात आल्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक V A. Yewale, S T. Mutkule, V A. Kokate, J T. Gite, R B. Waghmare, V S. Jadhav, P S. Shinde, V R. Gugale, R D. Kokate, P N. Mutkule, P N. Kolpe, U V. Ghuge, L Y. Ghyar, B P. Mule, K V. Dhawase, V S. Kolhal, Seema Kadam आदींसह विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.